पूर्ण घे.
येतोय बाबा, वास येतोय बाबा.
लावा, पेटली, पेटली.
पेटवा.
अहो, आडवा नाही घ्यायचा, आडवा नाही, समोर उभा घ्यायचा.
उभा आहे, आडवाच घेतला मग केव्हाच मी.
हा, काय?
हा कर. दोन नकलो पूजा, मला लावायचं.
मला लय भाजलं.
पूजा, पूजा आता धर, पूजा आता.
तेच ना.
मला दी.
अर.
नाही, हेच केलं का?
केलं ना खाली.
व्हिडिओ बंद कर ना.
<laughs>
अरे, काय नंतर तेच लागेल.
काय करू राहिलं? अरे एवढी एवढं हे कर एवढी.
एक बाजून असो आणखी एक राहिला हा. लगेच लगेच विषय संपून टाकू द्या क्लोज.
धर ना. तार पडे ना
अरे दुसरी दुसरी लावा ना त्याला. अरे दुसरी दुसरी अगरबत्ती लावा. अरे दुसरी सुरसुरी लावा.
संपणार ते, संपणार
तो ना.
तुझा नाही आला चांगला. चालू शकते. तू आलाच नाही, तुला कसं व्हिडिओच्या साईडला झाला एकदमच. कुठे फेकली? कोणी पाय देईल त्याच्यावरती. श्रावणी, उचलून टाक. काट राहिले.
तुझी काय ना थांब असं दोन.
हा. अरे लावा ना. दिसत ना तू पप्पू, तू प्रियांका. अरे कॅमेराच्या बाहेर कशाला जाता? अलीकडे ये ना यार.
पप्पू दे बघ ते आकाश कंदील. ओय शिंदे पडल्या. आकाश कंदील बघ कसं होत होता.
Hello guys, she is my big sister, brother. Hello brother, hello Sania.
आओ फटाके जलाने के लिए.
ना हो गाईज.
चला चला, स्टार्ट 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 कर चालू. माग जर आला ना भाऊ बाब्या, आमचं कामच इकडं.
अरे ते अरे खरं तर असं दाखवायचं बॉटल मध्ये बाजू बॉटल. पप्पू बॉटल घरी त्याच्याकडे. पप्पू आण रे बॉटल.
पूजा मॅडम.
व्यवस्थित बोल, काय
हा. फक्त माझ्याकडे येऊ नका ते घेऊन, नाही तर लहान
तू इकडं कुठे येऊ राहिली? मी वाघ शेटी त्यांनी याच्यात ठेवली.
उड नाही पूजे ते. हा चांगला. पप्पूचे डोळे कम चमकत असते काय माहित.
आम्ही वाघाची पिल्लं आहे.
पूजा सुधारलं पाहिजे पण तुला पळायचा सुचन का?
हा, तिथून ते काही
बाटली घालायची ती पेटले बरोबर बरोबर.
अरे पेटून दे. ए, ये दे.
बघू ते टाकला यार.
हा, वर बघू नको फक्त तू, डोळे ते चमकत आहेत.
मी काय घाबरत नाही.
घाबरत नाही. सब बाजूला व्हाय तू, ते मग दिसत नाही. अय्यो, चाल चालू.
उई, पूजा.
इसके तो टूट गए. तर काय म्हणतात?